Hello guys, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक वेगळा थोडासा प्रकार दाखवणार आहे. वेगळा म्हणजे रोजच्याच आपल्या जेवणातला आहे. पुरणपोळी आपण नेहमीच करतो, पण पुरणपोळी ला बरोबर लागणारी आपल्याला जी आमटी असते, म्हणजे जी आपण कटाची आमटी बोलतो, ती हमखास आपण बनवतो. पुरणपोळीची रेसिपी तर मी ऑलरेडी मी माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे. कटाची आमटी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ती कशी करायची आणि त्याला काय काय साहित्य लागणार आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर त्याआधी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत, तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला पाहता येतील, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील, जेणेकरून तुम्ही ते व्हिडिओ स्किप करू शक शकू शकणार नाही आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल. माझ्या रेसिपीज ह्या सर्व साध्या सोप्या रेसिपीज असतात, साध्या पद्धतीने आपण करतो आणि घरगुती पद्धतीच्या असतात. आपण जरी बाहेरचं स्ट्रीट स्टाईल बोललं किंवा हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल बोललं तरी आपले हे पदार्थ घरगुती पद्धतीने हेल्दी आणि चांगले पदार्थ आपण टेस्टी बनवतो घरच्या घरी. बाहेर पैसे वेस्ट करण्यापेक्षा घरच्या घरी आपण पदार्थ जर केले तर ते खूप छान असे टेस्टी होतात आणि हेल्दी होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे पदार्थ घरच्या घरी करता यावे ह्यासाठी मी हे व्हिडिओ तुम्हाला शेअर करत असते. तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. पुरणपोळीच्या ह्याच्यामधून मला काय हे करता आलं नाही, पण मी डायरेक्ट आपल्याला जर करायची असेल कधी कटाची आमटी तर काय करावं, तर एक मी इथे तीन ते चार चमचे मी चणा डाळ घेतलेली आहे. ही आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे, उकडवून घ्यायची आहे चणा डाळ. आणि कुकरला एक चार पाच शिट्या काढल्या की चांगली ती उकडून निघते बाहेर आणि मस्त अशी त्याची हे होते. तर मी हे चार ते पाच चमचे माझ्या साईजचे छोटे चमचे आहेत त्याप्रमाणे मी हे चार ते पाच चमचे मी चणा डाळ घेतलेले आहे आणि आपण आता कुकरला ती लावून घेऊया. आता ह्याच्यासाठी जो वाटप आहे तो वाटप आपल्याला काय काय लागणार आहे तर ते आपण पाहूया. ह्याच्यामध्ये वाटप आपल्याला करायचं आहे ते आहे आपल्याला बनवायचं आहे कांदा, लसूण, टोमॅटो घ्यायचे आहेत. थोडंसं मी ह्याच्यामध्ये घेतले आहेत तीळ, आलं घ्यायचं आहे, खोबरं घ्यायचं आहे. हे सगळं वाटप आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं आणि नंतर आपण भाजून झालं की आपल्याला हे थंड झाल्यावरती वाटून काढायचे, ह्याची पेस्ट करायची आहे. पण वाटताना एक करायचे, आपण जी चणा डाळ उकडून काढणार आहे त्या चणा डाळीतले थोडेसे म्हणजे एक अर्धी वाटी चणा डाळ आपल्याला वाटपात पण घ्यायची आहे की जेणेकरून जी कटाच्या आमटीला टेस्ट असते ती टेस्ट त्याच्यामध्ये उतरून येते आणि छान अशी टेस्ट आपल्याला त्याच्यामध्ये लागते. त्याच्यातले अर्धे आपल्याला घ्यायचे आहेत वाटपामध्ये आणि अर्धे आपल्याला घ्यायचे आहे फोडणीमध्ये आणि आपल्याला आमटी तयार करायची आहे. तर आता तुमच्याकडे जे खोबरं अवेलेबल असेल, ओलं किंवा सुकं जे असेल अवेलेबल ते तुम्ही घेऊ शकता आणि अशा प्रकारे तुम्ही वाटप तयार करू शकता. आता आपल्याला हे थंड झाल्यावरती वाटून घ्यायचं आहे आणि मग फोडणीला द्यायचं आहे आपल्याला. डाळ पण ऑलरेडी आपली शिजलेली आहे, बघा मस्त अशी शिजलेली आहे. जास्त स्मॅश आपल्याला करायचं नाही, थोडंसं असं म्हणजे लागली पाहिजे आपल्याला, तर त्याप्रमाणे आपली बरोबर डाळ आपली शिजलेली आहे चांगल्या प्रकारे. तर आता आपण याची फोडणी द्यायची आहे. ह्याच्यातली थोडीशी डाळ मी वाटपात टाकून घेते. आता कटाची आमटी म्हटली का त्याला जरा थोडासा कट वरती म्हणजे जो तेलाचा तरंग असतो तो आपल्याला वरती थोडासा दिसला पाहिजे, म्हणून ह्याच्यासाठी तेल थोडं जास्त घ्यावं. तर इथे मी एक माझे जे चम्मच आहेत छोटे चम्मच त्याच्या प्रकारे मी चार चमचे तेल इथे मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला राई, जिरं, कढीपत्ता, हिंग असं फोडणीला द्यायचं आहे. मस्त असं हिंगाची फोडणी वगैरे दिली का छान असं आपलं आमटी तयार होते. कढीपत्ता आपल्याला फोडणीला द्यायचा आहे. मस्त तडतडला, राई चांगली तडतडली का बाकीचं जिन्नस आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कोथिंबीर थोडीशी आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगते, फोडणीत कोथिंबीर टाकल्याने त्याची टेस्ट आणि स्वाद खूप छान असा येतो. तर जरूर तुम्ही एकदा करून पहा अशी आमटी. आता हे मी वाटप वाटून घेतलेलं आहे. हे वाटप आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेलात चांगलं परतून घेतलं का आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असेल ते मसाले तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल आहेत ते मी ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे. तर आपण आता हा चांगला मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मस्त असा माझा मसाला परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यात बाकीचे मसाले टाकूया. एक चमचा हळद घेतला आहे, एक चमचा धने जिरा पावडर घेतलेले आहे, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मी मालवणी मसाला टाकला आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. मालवणी मसाला मी दोन चमचे घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर मी तीन चमचे घेतलेले आहे, कारण त्याला कलर छान यायला पाहिजे. कटाचे आमटी म्हटले का त्याला छान असा लालसर कलर आला पाहिजे, म्हणून ह्यासाठी मी तीन चमचे मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये एक ते दीड चम्मच मी दोन चम्मच पकडा तुम्ही, एक ते दोन चम्मच काळा मसाला टाकला आहे. ह्याच्याने पण खूप छान अशी टेस्ट येते काळा मसाला टाकल्याने. काळा मसाला टाकल्याने पण काय आमटी आपली काळ काळी नाही दिसत, त्याचा रंग असा हा लालसरच येतो. आता हे चांगले मसाले ॲड करून घेतलेले आहेत आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
आता जे आपण उरलेलं जे चण्याचे साहित्य होतं, मिश्रण होतं, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता याच्यात पाणी टाकायचं आहे. कटाची आमटी म्हटल्यावरती ती खूप पातळ अशी असते, एकदम जाडसर नसते. त्याची कन्सिस्टन्सी नेहमी पातळच ठेवावी, तरच त्या कटाच्या आमटीला स्वाद असा येतो. आता मस्त असं आपलं पाणी टाकून झालेलं आहे, आमटीमध्ये वाटप पण टाकून झालेलं आहे, छान असा कलर पण आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये उकळी आलेली आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया हा चिंचेचा कोळ. तो थोडासा मी एक चम्मच असा घेतला होता, तो भिजत टाकायचा आहे आपल्याला पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे. याच्यामध्ये थोडासा अर्धा खडा एक गुळाचा टाकलेला आहे. छान असे आमटी आपली तयार होते. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे आणि वरून नंतर कोथिंबीर टाकायची आहे. तर आपल्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे आणि आपली आमटी तयार आहे, कटाची आमटी. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा आणि त्यांनाही माझे व्हिडिओज पाहायला सांगा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या आमटीला आणि छान अशी आमटी तयार झाली असेल. मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि टेस्ट पण अशी खूप छान आहे या आमटीची. वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि तुम्ही जर तू रेसिपी करून पाहिलीत तर ती रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला आहे आणि त्यासाठी खूप खूप धन्यवाद. छान असा आपल्या आमटीला कलर आलेला आहे, मस्त असा बघा, सुंदर असा. तर अशीच तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you for watching.